नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नेहमीप्रमाणे नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा हा स्पेशल असा इंटरेस्टेड ब्लॉग पण बघत राहा, जे की आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे कन्स्ट्रक्शन लाईन बांधकामापासून. तर तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असेल की हिने आज असा काय ब्लॉग स्टार्ट केला. तर झालं असं, आज आमच्या बिल्डिंगचं आहे बांधकाम चा फर्स्ट फ्लोअरचा स्लॅब. तर स्लॅबचं म्हणजे स्लॅबची मशीन वगैरे आली होती आणि खूप सारे आम्हाला प्रश्न पडले होते की कारण पावसाचे दिवस म्हणून सकाळी लवकरच स्टार्ट केलं. तर मग मी डायरेक्टली गेलेले पूजा करायला, त्याच्यामुळे मग आधी ब्लॉग स्टार्ट करायचं लक्षातच नाही, म्हणून डायरेक्टली तिथूनच सुरुवात केली. तर हे बघा इकडं सांगत होते हे असं करा तसं करा उगाचच, आणि शंभूची मध्येच लुडबुड चालली होती. आणि तुम्ही आजूबाजूचा पस परिसर बघू शकता की खूप छान असं मस्त अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. पण ते कितपत राहीन, किती दिवस राहीन ते माहीत नाही, कारण ते प्लॉटिंगमधली जागा आहे, तर सगळीकडं बांधकाम वगैरे होणार.
पावसाचंच टेन्शन आहे, पाऊस काय करतोय. आजच्या दिवस नाही यायला पाहिजे, तसं तर आभाळ नाही आलेलं. बघू काय करतोय ते. इथं चाललंय काम. अय हिरो, तुझं काय चाललंय? शेमडी काय आले घरी? अरे बापरे, हळदी कुंकाचा हे टिक्का तर मी आत्ता बघितला, जाताना मी छोटासाच लावून गेलेले. तर आता मला खूप सारं घरात काम पडलं, तिथं स्लॅब चालू झालाय, पण माहीत नाही आता काय होतंय, कारण पावसाचीच भीती आहे की आजच्या दिवस पाऊस नको यायला. आभाळ तर नाही आलेलं दिसत तेवढं. तर आता कळायलाच काय होतंय ते. मी आले घरी स्वयंपाक वगैरे करायला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं तसंच काम सगळं आहे. आम्ही फक्त ब्रेकफास्ट करून गेलेलो आणि आमच्या सोसायटीत आहे एक दोन मिनटाचंच अंतर आहे तिथं पोचायला आणि यायला. शंभू आणि शंभूचे पप्पा सगळे बाकी तिथंच आहेत. म्हटलं आता पटपट पटपट कामावरती आणि मग जाते, मग बघूयात कुठपर्यंत झाले आणि पाऊस काय करतोय, येतोय का जातोय ते कळलंच. अरे बापरे, हे कामाच्या नादात माझ्या कुंकाचा काय अवतार झालाय मी आता बघतीये. तर आजचा स्पेशल असा मेनू पिठला आणि भाकरी विषय असा आहे की माझ्या डोक्यात होतं अंडी वगैरे करायचं, पण पप्पा खातात अंड, पण मम्मीच्या गळ्यात माळ आहे तर मम्मीला अंड नाही चालणार, म्हणून मग म्हटलं ठीक आहे सरसकट पिठलं भाकरीच करूयात. दीदीच्या घरचे वगैरे पण आले, जर ते पण जेवले तर त्यांच्या इथं तर कांदा लसूण पण नाही चालत, नॉनव्हेज तर लांबचीच गोष्ट, म्हणून मग शॉर्टकट केलं पिठलं भाकरी. तर आता हे जेवतायत, आता हे जातील त्यावेळेला ते लोक येतील है ना, तुम्ही त्यांना सगळ्यांना पाठवून द्या जेवायला. तर पिठलं भाकरी आणि भात आजचं स्पेशल असा मेनू <laughs> जो की कॉमन असतो है की नाही. पहिलं तोंड धुते, काय झालंय ते नुसते मीठ खातात. <laughs> दीदी आली, तिला लावलंय लसूण सोलायला. तर आता आमचा पुढचा प्लॅन आहे खरडा मिरचीचा है ना. <laughs> आली की तिला कामाला लावलंय, तिलाच खायचा आहे मिरचीचा खरडा, म्हणून मग भाकरी, पिठलं, खरडा, लोणचं, कांदा आणि ताक मस्त आहे का नाही.
चल बस इथं बस.
इकडे अरे वा, जिना पण झाला आहे.
मस्त झालं रे.
हा
तरी आज एवढ्या जागा सोडून एवढा लय मोठा नाही निघायचं का?
अच्छा, पूर्ण झाला की स्लॅब जवळपास आहे ना? झालं की आता काय राहिले तेव्हा?
हा झालं की
हम्म हे काय, हे एवढं प्लेन केलं की मग झालं फायनली.
झालं की यावं का?
तर बघा फायनली स्लॅब झाला, तुम्ही बघितलेलाच एंड होत आलेला. तर त्याच्यानंतर आता मम्मी आली घरी आणि मग आता आमचा घरी चाललाय प्रोग्राम, जो की खाऱ्या शंकरपाळ्या करायच्यात. आता खाऱ्या शंकरपाळ्यांचं मध्येच काय तुम्हाला वाटेल की दिवाळी का काय, हे कधी पण काय पण करतात. तर मम्मी पप्पा चालल्यात दोन तीन दिवसानंतर ट्रिपला नेपाळला. तर खूप मोठी ट्रिप आहे, तर त्यांना ट्रिपला घेऊन जायचं तिला शंकरपाळ्या वगैरे, म्हणून मग ती आली माझ्याकडं. कारण गोड शंकरपाळ्या ती करत असती पण खाऱ्या कधी करत नाही, म्हणून ती आली खाऱ्या शंकरपाळ्या करायला. तर मी बॅकने दाखवते कसं पीठ मळलंय.
तर पिठा पिठात आम्ही टाकलंय जिरं, ओवा आणि मीठ, एवढंच, गोडबीड काय टाकलं नाही, आणि तेल गरम करून टाकलंय.
तेल तेल गरम
आता बघूया त्याच्या कशा होतात शंकरपाळ्या.
मस्त अशा कुरुम कुरुम शंकरपाळ्या. बरोबर आहे का शंभू? शंभूने खाऊन बघितली, शंभू सांगतोय कशी झाली आहे
बरोबर.
बरोबर, म्हणजे छान मस्त यम्मी.
छान आहे, छान आहे.
हा बरोबर झाली म्हणजे आकार बरोबर झालाय का ह्यांचा? तर बघा आज खूप सारं दमलं, म्हणजे खूप साऱ्या शंकरपोळ्या केल्या, खूप साऱ्या म्हणजे एक किलोच्याच केल्या, पण त्यातच खूप सारे दमले. तर मम्मीला दिला पॅक करून आणि काही ठेवलं तिथं खायला. आणि विषय असा आहे की आज पण शंभूचे पप्पा गेलेत पार्टीला मित्रांसोबत, सो आज पण ते आमच्यासोबत जेवायला नाही आहेत. आता शंभू बघते काय करतोय.
किती वेळ खेळतोयस?
चिंटू पिंटू घराचा घरचा रस्ता दिसतोय का? होय, एवढ्या रात्रीचा तुला घरचा रस्ता दिसतोय का आपल्या?
नाही.
आ कधी दिसणार आहे?
कल.
मम्माने आवाज दिल्याशिवाय घरात यायचं नसतं का बाबुडी?
अहो, दादा, दादा.
चल ये घरात, ये ये घरात ये पटकन, चल जेवायचं नाही का? आ इकडे ये पटकन, तुझ्याकडे एक काम आहे, ये पटकन, फास्ट कम फास्ट.
काय?
काय घरचा रस्ता दिसतोय का? आ घर कुठे विसरले का तू ही गोष्ट? होय रानू, राणी आहे ग माझी.
हा
किती वेळा सांगितलं चप्पल अशी दारात नाही काढायची, लक्ष्मी येत असती घरात, अशी चप्पल दारात नाही काढावं, एक असं साईडला काढावं कोपऱ्यात.
काढायचे
रानू, ए रानू ऐक ना एक मिनिट, इथं बस ना, तुझ्याशी बोलायचंय.
स्केटिंग. काय
ऐक ना बाळा, तू काय खाणार आहेस आज? Because पप्पा गेलेत पार्टीला मित्रांसोबत, तर तू आणि मम्मा आपण दोघंच आहे जेवायला घरात.
काय खायचं? काय पण.
तू तू सांग, तू जे सांगणार ते.
काय घरात?
घरात तर भाजी चपातीच करायसारखं आहे, बाकी तर काहीच नाही आहे.
अगं कोणची भाजी? कुठली कुठली भाजी आहे?
अंड करू?
कुठलं उकडलेलं भुर्जी ना.
अंड्याची भुर्जी? मग
नुसतं अंडे.
नुसतं अंड नाही बाबा, नुसतं अंड म्हणजे ह्याला लागतं उकडलेलं अंड, आणि सकाळी तू उकडलेलं अंड रोज खातोस नाश्त्याला, माहितीये? आता सांग चपाती बरोबर काय खाणार आहेस? अंड्याची भुर्जी का अंड्याची पोळी हे सांग. ए बाबडी, अंड्याची भुर्जी का अंड्याची पोळी?
काय?
आणि आता स्टडी करायला बसायचं, पुरे झालं खेळणं. आ काय खाणार मग?
हां तेवढीच करणार आहे.
भुर्जी करू अंड्याची तुला?
प्लीज आजच्या दिवस पोळी करू?
पोळी कर.
खाणार पोळी आणि चपाती? Okay, thank you.
Mummy माझी दोन्ही बुक दे का?
बुक्स घे बघ बॅगमध्ये.
दोन्ही.
फायनली राजू कंप्लीट झा काय ते ॲग्री झाले अंड्याची पोळी खायला. नाही तर मला आता मोठं टेन्शन आलेलं की आता ह्या पोराला खायचं खायला करायचं तरी काय. कारण विषय असा होतो की आम्ही दोघं म्हणजे हा तर ह्याचं खाणं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की ते राहिलं चुरल्यातनंच लहान मुलांचं होऊन जातं, म्हणजे एवढीसं खाता चिंटूगत, तेवढीसं कसं करणार. आणि त्याचे पप्पा असते तर मग मला उल्हास असतो स्वयंपाक करायला दोन तीन प्रकार, पण ते नसले की मग मला कंटाळा येतो की स्वतःच करून स्वतःच खायचं. आता सो ते तर गेलं, त्यांनी मारली कल्टी, आता बनवतो काय तर खातो. माझं जेवण झालं, इकडं भांडी बिंडी झाले, किचन कट्टा क्लीन झाला, तरी हा पोरगा जेवत जेवत लॅपटॉप बघत होता, तो अजून बघतोयच. होय चल झोपायला. तर बघा झालं जेवण वगैरे. आणि आता काही प्रश्न आहेत जे की तुम्ही मला विचारलेले, तर मला खास त्याचे आन्सर द्यायचे आहेत. आणि जेवतानाच आता तुम्ही म्हणाल की तू स्वयंपाक वगैरे करताना नाही दाखवलं, कारण मी बनवलेलं नॉर्मलच जेवण, जे की तुम्ही ऐकलं अंड्याची भुजी आणि चपाती, तर मग ते दाखवण्यासारखं काही नव्हतं. <laughs> मी काही वेगळं करत नाही, कांदा अंडा आणि तेल मीठ मिरची तेवढंच टाकते, म्हणून मग म्हटलं की ते काही दाखवायची गरज नाही असं मला तरी वाटलं. आणि शंभू एक मिनटं जरा तुझा आवाज कमी करतोस का? एक घाबरट मुलगा लगेच इथे येऊन बसला माझ्या शेजारी. हां, तर तो एका दादांची कमेंट येत होत्या बऱ्याचदा व्हिडिओच्या खाली, दोन दिवस झालं की त्यांना विचारायचं होतं की तुझे मिस्टर काय काम करतात, तुम्ही कुठे राहता वगैरे, तुझ्या माझ्याबद्दलची माहिती. ऑफकोर्स हे प्रश्न त्यांना पडणं आहे गरजेचं, कारण ते कदाचित नवीन असतील आपल्या चॅनलवरती. म्हणजे ह्या गोष्टी मी आधीच्या जुन्या ब्लॉगमध्ये रिपीट रिपीट करायचे, सांगायचे, पण सध्या तरी त्या गोष्टी सांगत नाही, कारण मला नव्हतं, मला असं वाटलं नाही की सांगायची गरज आहे. तर बघा दादा, मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये हडपसरमध्ये, आणि माझे मिस्टर ते जॉब करतात अर्बन कंपनी, तुम्हाला माहीत असेल, तर त्या कंपनीमध्ये ए सी टेक्निशियन आहेत ते, आणि ते ट्रेन करतात मुलांना, म्हणजे ए सीच्या रिलेटेड जे काही असतात, तर मला एवढं डिटेल्समध्ये सांगता नाही येणार, बट ते ॲज अ ट्रेनर आहेत. झाला तर तो प्रश्न सुटला. बाकी मी पुण्यातली आहे, माझं सासर महाबळेश्वर आहे, माझं माहेर पुणे, म्हणजे आम्ही राहतो त्याच एरियापासून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती माझं माहेर आहे. सासरी हे चौघजण भाऊ आहेत, ह्यांना बहीण नाही आहे, आणि आम्ही माहेरी आम्ही दोघीजणीच बहिणी आहे, जे की तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं, माझी दीदी आलेली घरी, तर ती आणि मी, मला भाऊ नाही आहे, ठीक आहे. आणि माझं माहेर आहे, दीदी पण जवळच राहते माझ्या लोकेशनपासून एक पाच किलोमीटर, माझं माहेर पण माझ्या लोकेशनपासून पाच किलोमीटर, आम्ही सगळे जवळजवळच राहतो. आणि राहिला प्रश्न की आज जे बांधकाम चालू होतं, जिथला मी तुम्हाला स्लॅब दाखवलं, तर ते बांधकाम कोणाचं आहे? तर ते बांधकाम माझं नाही आहे, तर ते बांधकाम आहे माझ्या मम्मी पप्पांचं. त्यांनी आमच्या सोसायटीमध्ये स्लॅब काय ते प्लॉट घेऊन तिथे बांधकाम चालू आहे त्यांचं.
तर झाला स्लॅब पडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगली गोष्ट अशी झाली की आज पाऊस नाही आला, नाहीतर आम्हाला ते खूप टेन्शन होतं की पाऊस आला तर कसं स्लॅबचं ते वरचं काय सिमेंट विमेंट काय फिनिशिंग धुवून जाते, ते काय बाय असतं <laughs> ते मला पण एवढं माहीत नसतं. तर जर झालं आणि ते तर तुम्हाला समजलं. आणि आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की आपण ह्या आधीच्या दोन ब्लॉगमध्ये मी काही साड्या आणल्यात सेल करण्यासाठी, तर त्या मी तुम्हाला दाखवल्या. तर खूप छान रिस्पॉन्स, म्हणजे मला वाटलं पण नाही की मला एवढा छान एवढ्या कमी वेळात खूप छान असा रिस्पॉन्स येतोय साड्यांच्या ह्याला. म्हणजे जवळपास शंभर ते दीडशे कमेंट माझ्या त्या मोबाईल नंबरवरती येतात. मला त्या मुलीने सांगितलं सगळं की एवढे एवढे येतात, पण काहींचा हाच प्रश्न आहे की त्यांना पे ऑन डिलिव्हरी हवी आहे. तर बघा एक मिनटं शंभू, आवाज म्यूट कर ना तुझा. तर ॲक्च्युली आहे ना कॅश पे तुम्ही कॅश ऑन डिलेवरी आपण नाही आहे आपल्याकडे अवेलेबल.
मम्मी कधी होणार आहे?
म्हणजे त्या एक मिनटं यार, मम्मा काहीतरी बोलते ना, ह्याचं चाललंय तुझं कधी होणार आहे. मी हॉलमध्ये जाऊ का मग? हां मग ठीक आहे, शांत बस. <laughs> तर कॅश ऑन डिलेवरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. तर त्याच्या मागची खूप सारी कारणं आहेत. म्हणजे जे आमचे कुरिअर पार्टनर आहेत तर त्यांच्या थ्रू, म्हणजे माझं असं नाही की तुम्ही कॅश देणार नाहीत किंवा माझा तुमच्यावर ट्रस्ट नाही आहे, असं अजिबात नाही आहे. पण होतं काय, तुम्ही ज्या कुरिअर बॉयकडे पैसे द्याल त्या डिले ह्याचे पार्सलचे, तर ते पैसे माझ्यापर्यंत पोचायला खूप साऱ्या अडचणी येत राहतात, असं आमच्या कुरिअर पार्टनरकडून मला कळालं. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही नाही का ऑनलाईनच पे घ्या, गुगल पे फोनपे असं ऑनलाईनच पे करा करायला सांगा. कॅश ऑन डिलेवरीची आम्ही रिस्क घेणार नाही आहे, म्हणजे आम्ही आमच्यावर यायचं नाही की येऊन देणार नाही की तुमचे पैसे जर मधल्यामध्ये कुठं लंपास झाले तर ते कदाचित माझ्यापर्यंत नाही आले, तर मग ही रिस्क आहे. आणि मग आता मला माझा त्या कुरिअर बॉयवर किंवा मग त्या कंपनीवरती माझा विश्वास नाही आहे, माझा तुमच्या सगळ्यांवरती विश्वास आहे की तुम्ही ते पैसे द्याल आणि ऑफकोर्स देताच, पण माझा त्यांच्यावरती विश्वास नाही आहे. पण मला हे कळत नाही आहे की तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का तुम्हाला, म्हणजे माझी जी आहे मध्ये अकाउंट हँडल करायला, तर मी तिला माझा स्कॅनर दिलेला आय डीचा, माझ्या गुगल पेचा, तर त्या स्कॅनरवरती तुम्ही पैसे पाठवा, स्कॅनरवरती माझं नाव पण येते Ashwini Chormale, आणि ऑफकोर्स ते पैसे माझ्याकडेच येणार आहेत. तर थोडासा विश्वास दाखवा, मी काय कुठं पळून जाणार नाही तुमचे पैसे घेऊन, तुम्हाला ते <laughs> तुम्हाला त्याबदल्यात काहीतरी देणारच आहे साडी वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपली I D तुम्ही बघता की इन्स्टावरती माझे one point two million followers आहेत, यूट्यूबवरती एवढे आहेत, आपले पाच लाखाची फॅमिली कंप्लीट आहे. तर ऑफकोर्स फ्रॉड तर कुठेच होणार नाही तुमच्या पेमेंटचा. तर थोडा तरी विश्वास माझ्यावरती दाखवा, माझा तुमच्यावरती खूप सारा आहे, ढीगभर विश्वास आहे, तर त्यातला थोडासा विश्वास तुम्ही पण माझ्यावरती दाखवा. आणि कॅश ऑन डिलेवरीचा हट्ट करू नका, कारण मॅक्झिमम लोकांना कॅश ऑन डिलेवरीच लागते, असा विषय झाला आहे. तर असं नका करू यार. जरी तुमच्याकडे गुगल पे फोनपे नसेल तर तुमच्या आजूबाजूला कोणाकडे तरी किंवा तुमच्या घरात कोणाकडे आजूबाजूला कोणाकडे गुगल पे फोनपे असू शकतं, तर तुम्ही ती कॅश त्यांना द्या आणि त्यांना माझा स्कॅनर देऊन पेमेंट करायला सांगू शकता, असं माझं म्हणणं आहे. तर कॅश ऑन डिलेवरीसाठी प्लीज, म्हणजे खूप सारे रिस्क आहे ह्याच्यात कॅश ऑन डिलेवरीमध्ये.
तर झाला तो प्रश्न सुटला. आणि आणखीन एक प्रश्न म्हणजे हे होतं की झालं असं की माझ्याकडे साड्यांचा स्टॉक लिमिटेड होता. तर म्हणजे एका साडीसाठी खूप सारे मेसेज येत होते. म्हणजे सपोज ग्रीन कलर पाहिजे तर ग्रीन कलरसाठी खूप सारे मेसेज येतात. तर तुम्ही प्राईज ऐकता, मग त्याच्यानंतर विचार करता, त्याच्यानंतर नंतर खूप उशिराने रिप्लाय देता, तोपर्यंत ती साडी गेलेली असते, असं होतं. तर तसा काहीच विचार नका करू. आणि जेव्हा आपण त्या साड्या तुमच्या हातात येतील तेव्हा तुम्हाला कळेल की त्या किमतीच्या त्या आहेत की नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या हातात घेऊन जेव्हा तुम्हाला त्याची क्वालिटी समजेल ना, त्यावेळेला तुम्हाला वाटेल की आपले पैसे तिथं वसूल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आपला नवीन बिझनेस आहे, ह्याच्यापेक्षा खूप स्वस्त स्वस्त साड्या मी तुमच्यासाठी स्वस्त आणि मस्त अशा साड्या, खरं तर मला पण स्वतःला तशाच साड्या आवडतात घालायला की ज्या दिसायला छान आणि प्राईजला कमी, अशाच वाल्या साड्या मला आवडतात. पण झालं काय, ह्या साडी कलेक्शनच्या बाबतीत आहे ना तसं नाही झालं, कारण माझं फर्स्ट टाईम होता मी ज्यांच्याकडून घेतलेल्या आहेत साड्या, तर त्यांनी मला थोडीशी प्राईस एक्स्ट्रा वाढून दिली, तसं झालं. तर मग मला तुमचे डिलिव्हरी चार्जेस म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर कमीत कमी ऐंशी रुपये मला डिलिव्हरी चार्जेस लागतात, ऐंशीपेक्षा जास्तही लागतात. मग त्या साडीमध्ये मी काही माझं मार्जिन न ठेवता म्हणजे अगदी काही स्टिकर्स म्हणजे जे लेबल लावलं आहे साड्यांना वगैरे वगैरे अशा काही छोट्या छोट्या गोष्टी फक्त मी त्यातनं कवर केलेल्या आहेत, जे की पन्नास रुपयाच्या आतमध्येच आहेत. तर म्हणजे मी ह्या जो आत्ताचा जो साडी कलेक्शन आपण मागवलेला आहे तर त्यातनं मी काही एकही रुपये कमवायचं माझं इंटेन्शन नाही आहे. फक्त मला माझे कस्टमर गोळा करायचे आहेत आणि तीच प्राईज मी तिथं लावली आहे. फक्त राहिला प्रश्न हाच की मला स्वतःला फर्स्ट टाईम होतं ना माझा, तर मला पण म्हणजे अंदाज नाही आला की बाबा त्या साड्या कित म्हणजे कितीला मागायला पाहिजे होत्या किंवा मी कितीला घ्यायला पाहिजे होत्या, ही गोष्ट मला त्यावेळेला नाही समजली. पण मला आता थोडं थोडं कस्टमरचा रिस्पॉन्स येतो त्यावेळेला मला समजतंय. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम म्हणजे हा एवढा स्लॉट संपला की परत जो स्लॉट येईल तर त्या साड्या तुमच्यासाठी खूप सारा असं स्वस्त आणि ह्याच्यापेक्षा छान क्वालिटी आपण घेऊयात. म्हणजे मी तर तसाच प्रयत्न करेल स्वस्त आणि मस्त साड्या तुम्हाला द्यायचा. ठीक आहे. तर आता ह्या साड्या महाग लागल्या असं पण नाही आहे, म्हणजे इवन तुम्ही जर शॉपमध्ये गेलात बघायला तरी पण त्या साड्या तेवढ्याच किमतीला भेटणार आहेत, ह्याच्यापेक्षा स्वस्त भेटू शकत नाही मी सांगते. आणि इवन तुम्हाला ही साडी तुम्हाला तुमच्या घरापासून शॉपपर्यंत जायला कमीत कमी अर्धा ते एक तास लागतो आणि तुम्हाला काही पेट्रोल जातं, तुमचा खूप सारा टाईम जातो लेकराबाळांना घेऊन जायला. तर तुम्हाला तीच साडी जी शॉपमध्ये तुम्ही जाऊन त्याच किमतीला घ्याल तीच साडी तुम्हाला घरपोच भेटते. तर हे तुमचं आणि हा जे आत्ताचं जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं दोन दिवस, तर त्यातनं मी माझा एकही रुपये कमवायचा प्रयत्न केलेला नाही आहे. मला फक्त कस्टमर गोळा करायचे आहेत बस एवढंच. ठीक आहे. तर प्लीज प्राईजवरून वगैरे काही असेल तरी पण कमेंटमध्ये म्हणजे तुम्ही मेसेज करून सांगत जावा. जो मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल त्या कॉन्टॅक्टवरती मेसेज करून तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. मी रात्री म्हणजे एकदाच तो वाला मोबाईल सगळा बघत असते, जे तुम्हाला काय काय रिप्लाय गेलेत त्या व्यक्तीकडून आणि म काय काय कोणाचं काय काय म्हणणं आहे, तर हे सगळं मला कळतं रात्री. तर असा विषय आहे. तर मला आज कळलं ह्या गोष्टी की तुम्हाला प्राईजवरून इश्यू आहे, तुमचे कॅश ऑन डिलेवरीवरून इश्यू आहेत आणि शिवाय तुम्ही साडी जर तुम्हाला एखादी आवडली तर ती पटकन बुक करा, दहा वेळा विचार करत बसू नका. तेवढ्या वेळात काय होतं, ती साडी दुसरी व्यक्ती उचलून टाकते, असं होतं. तर पटकन बुक करा. अजून आपल्याकडे खूप साऱ्या आहेत स्लॉट अवेलेबल, पण एवढंच झालं की त्यातला फर्स्ट स्लॉटमधला ने ग्रीन कलरचे सगळे संपलेत कदाचित वट पौर्णिमेमुळे, आणि आत्ताच्या स्लॉटमधले नेव्ही ब्लू कलर बऱ्याचशा लोकांनी घेतला आहे. हा एक विषय झाला. तर आता बाकी ज्या राहिल्यात त्या नक्कीच तुम्ही सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये म्हणजे मेसेजमध्ये येतील कुठला स्लॉट आपल्याकडे अवेलेबल आहे ते. ठीक आहे. बरं चला तर मग आजचा, अरे यार शंभू बोर झाला आणि झोपला का काय? <laughs> जाग आहे, झोप झोप. तर जा, कारण आज तो पण खूप दमलाय ना, कारण तिकडे स्लॅब चालू होता तर कंटिन्यू जाय जाय त्याचा टाइमपास चाललेला, त्याने फुल एन्जॉय केला तेवढ्यात. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला, माझी जरा जास्तीचीच बडबड झाली त्याबद्दल सॉरी, आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, आणि साड्या आवडल्या असेल तर घ्यायला अजिबात विसरू नका. चला bye bye
Bye bye.
bye bye.